ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साडे सोळा लाखाचा स्कॉच विदेशी मद्याचा साठा वाहनासह जप्त. राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर भरारी पथकाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर जिल्हा भरारी पथकास 22 मे रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अवैध स्कॉचच्या मद्याचा साठा वाडा मिसळ समोर आकांक्षा अपार्टमेंट तिसरा मजला T1 flat Rajarampuri नववी गल्ली कोल्हापूर येथे दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला असता सदर फ्लॅटमध्ये एक इसम मिळून आला. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता फ्लॅटची तपासणी केली असता त्यामध्ये विदेशी निर्मित स्कॉचची भरलेली 750 मिलीचे 10 बाटल्या इतकं मद्य मिळून आलं.
सदर इसमाची चौकशी केली असता त्याने आणखीन स्कॉचचा साठा केलेली ठिकाणे सांगितली. त्यानुसार छापा टाकला असता ऐश्वर्या पार्क फ्लॅट नंबर 301 उद्योग भवनाच्या पाठीमागे रस्त्याच्या कडेला सुझुकी कॅरी चारचाकी वाहन यामध्ये विविध ब्रँडचे स्कॉच 750 मिलीचे एकूण 326 बाटल्या मिळून आल्या. सदर प्रकरणी अनिरुद्ध अरुण राऊत वय 31 राहणार जिल्हा परिषद कॉलनी साई मंदिरजवळ फुलेवाडी तालुका करवीर येथील रहिवासी असून सदर इसमाच्या ताब्यातून स्कॉचच्या एकूण 336 बाटल्या मिळून आल्या. वाहनासह एकूण मुद्देमालाची किंमत रुपये 16,28,700 रुपये इतकी आहे. सदर आरोपीवर गुन्हा नोंद करण्यात आल्याचे निरीक्षक सदानंद मस्करे यांनी सांगितलं. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर भरारी पथकाचे निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक गिरीश कुमार करचे, दुय्यम निरीक्षक अभयकुमार साबळे, जवान सर्वश्री राजेंद्र कोळी, मारुती पोवार, सचिन लोंढे, विशाल भोई, साजिद मुल्ला यांनी सहभाग घेतला. पुढील तपास गिरीश कुमार करचे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.